प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
म्हैसाळात विकास कामांचा नारळ की महायुतीच्या उमेदवारांचा नारळ? दोन आमदारांची एकजूट, दबडे यांची उमेदवारी मजबूत करण्याचा सूचक संदेश. म्हैसाळ नगरीत सुरू करण्यात आलेल्या 3 कोटी 9 लाखाच्या विकास कामाच्या उद्घाटनाने केवळ कामांचा नारळ फुटला की महायुतीच्या पुढील उमेदवारांचा मार्गही उघडला, याबाबत राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. कार्यक्रमात भाजपाचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे विधान परिषद सदस्य आमदार इद्रिस नायकवडी यांच्या मिले सूर मेरा तुम्हारा शैलीत एकत्र उपस्थितीने या चर्चेला आणखीन उधाण आले. आमदार सुरेश खाडे यांनी भाषणात स्पष्ट म्हटलं आहे की आता आपल्यासोबत आणखीन एक आमदार आहेत, त्यांच्या माध्यमातूनही निधी मिळत आहे. आपण एकत्र येऊन सीमावर्ती म्हैसाळचा विकास सुंदर पद्धतीने करू. त्यांच्या या विधानाने महायुतीची एकजूट ठळकपणे समोर आली. याचवेळी आबासाहेब शिंदे म्हैसाळकर यांच्या नागरी सत्कार सोहळ्यात दोन्ही आमदारांची संयुक्त उपस्थिती होती. जिल्हा नियोजन समिती सदस्य दीपक शिंदे म्हैसाळकर, सुरेश आवटी, सरपंच रश्मी शिंदे म्हैसाळकर, उपसरपंच पद्मश्री पाटील, आबासाहेब शिंदे म्हैसाळकर, महावीर पाटील, दिलीप कुमार पाटील, महादेव दबडे, गणेश निकम, बोलवाडच्या सरपंच निगार शेख, देवजी साळुंके यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या उपस्थितीने महायुतीचा संदेश अधिक ठळक झाला. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर सर्वांचे लक्ष मिरज मतदारसंघातील एकाच नावावर केंद्रित झालं आहे. महादेव दबडे आणि त्यांच्या पत्नी नीलम दबडे यांची म्हैसाळ या जिल्हा परिषद गटातून संभाव्य जिल्हा परिषद उमेदवारी. दबडे हे आमदार नायकवडी यांचे निकटवर्तीय मानले जातात आणि त्यांच्या माध्यमातून म्हैसाळ गटात अनेक विकास कामे आणण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यामुळे विकास कामांच्या उद्घाटनाचा नारळ फुटला असला तरी पुढील उद्दिष्ट नीलम दबडे यांच्या उमेदवारीचा नारळ फुटण्याकडेच असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. महायुतीचे दोन्ही आमदार, वाढती विकास कामे आणि दबडे यांची संघटनातील पकड या तिन्ही गोष्टींचा मेळ पाहता म्हैसाळ गटातून नीलम दबडे यांच्या उमेदवारीला चालना देण्याचा महत्त्वाचा टप्पा या कार्यक्रमातून पार पडला असल्याचे राजकीय संकेत स्पष्ट आहेत.